एका गावात एक साधू राहत होता. तो साधू खूप शांत, दयालू आणि भक्तिमान होता. विशेष म्हणजे तो जेव्हा नाचायचा तेव्हा हमखास पाऊस पडायचा. गावकऱ्यांना पण हे पाहून खूप आश्चर्य वाटायचं. पावसाळ्यात जर वेळेवर पाऊस पडला नाही किंवा दुष्काळ पडण्याची शक्यता निर्माण झाली तर गावकरी लगेच त्या साधूच्या आश्रमात जात. ते त्याच्यासमोर विनंती करत, बाबा, आमच्या शेतांना आणि जनावरांना पाण्याची खूप गरज आहे, कृपा करून नाचा म्हणजे पाऊस पडेल. साधू हसून त्यांच्या विनंतीला मान देत नाचायला लागायचा आणि खरोखरच काही वेळातच आकाश कलवंडून जोरदार पाऊस पडायचा. हा चमत्कार पाहून गावकरी आनंदी होत आणि साधूला देवासारखी भक्ती अर्पण करीत. काही दिवसांनी शहरातून चार मुले गावात फिरायला आली. शहरातील शिक्षण आणि आधुनिकतेमुळे त्यांना स्वतःचा खूप अभिमान होता. गावातील लोकांशी गप्पा मारताना त्यांना समजले की एका साधूच्या नृत्याने पाऊस पडतो. ही गोष्ट ऐकून त्यांना हसू आले. त्यांना या गोष्टीवर विश्वास बसला नाही. हे कसं शक्य आहे? एका मुलाने विचारले. गावकरी म्हणाले, आम्ही अनेक वेळा पाहिले, साधू बाबा नाचले की पाऊस हमखास पडतो. मात्र त्या मुलांना हे मान्य नव्हतं. ते आपल्या शहरी शिक्षणाच्या अहंकारात होते. त्यांनी गावकऱ्यांना आव्हान दिलं, जर साधू नाचल्यावर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचलो तरी पाऊस पडायला हवा, आणि जर आमच्या नाचाने पाऊस पडला नाही तर मग साधू नाचल्यावरही पाऊस पडू नये. गावकरी संभ्रमात पडले. त्यांनी साधूबाबांना जाऊन ही गोष्ट सांगितली. साधू शांत हसले आणि म्हणाले, ठीक आहे, त्या मुलांना त्यांचा अहंकार ठेवू द्या, सत्य लवकरच समोर येईल. आता ठरल्याप्रमाणे त्या मुलांपैकी एका मुलाने नाचायला सुरुवात केली. गावकरी आणि साधू शांतपणे पाहत होते. अर्धा तास झाला पण आकाश निरभ्रच होतं. शेवटी तो मुलगा थकून जाऊन बसला. मग दुसऱ्या मुलाने प्रयत्न केला. तो जोमाने नाचू लागला. त्याला वाटलं आपल्या नाचामुळे नक्कीच पाऊस पडेल. पण एक तास उलटला तरी आकाश कोरडंच राहिलं. शेवटी तोही दमून खाली बसला. आता उरलेल्या दोघांनीही हे आव्हान पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केला, पण काहीच परिणाम झाला नाही. आकाश जसं होतं तसंच राहिलं. कुठेही पावसाची चिन्हे नव्हती. शेवटी ते चौघही थकून खाली बसले. आता साधूची पाळी होती. साधू शांतपणे उभा राहिला आणि नृत्याला सुरुवात केली. पहिला तास उलटला, आकाश कोरडंच होतं, पण साधू थांबला नाही. दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही. शहरातली मुले आता मोठ्याने हसू लागली, पण साधू अजूनही नृत्य करतच होता. चार तास उलटून गेले. हळूहळू संध्याकाळ होत आली, तरीही साधू नृत्य करतच होता. त्यांची श्रद्धा आणि समर्पण पाहून सगळे निशब्द झाले. काही वेळाने जोरदार पाऊस सुरू झाला. हे दृश्य पाहून गावकरी आनंदाने नाचू लागले. पण त्या चार शहरातील मुलांचे चेहरे आश्चर्याने स्तब्ध झाले. त्या चौघांनी साधूच्या पाया पडून क्षमा मागितली. बाबा, हे कसं काय झालं? त्यापैकी एका मुलाने विचारलं. आम्ही नाचलो पण पाऊस पडला नाही, मात्र तुमच्या नाचण्याने पाऊस पडला. साधू हसला आणि प्रेमाने उत्तर दिलं, बाळांनो, यामागे दोन गोष्टी आहेत. पहिली म्हणजे जेव्हा मी नाचायला लागतो तेव्हा मला ठाम विश्वास असतो की मी नाचेन आणि पाऊस हमखास पडेल.
आणि दुसरी गोष्ट ही की मी तोपर्यंत नाचत राहतो जोपर्यंत पाऊस पडत नाही. यश मिळवणाऱ्या व्यक्तींमध्ये हाच सर्वात महत्त्वाचा गुण असतो. त्यांना जे काही साध्य करायचं असतं त्यावर त्यांचा पूर्ण विश्वास असतो. त्याचप्रमाणे ते तोपर्यंत प्रयत्न करत राहतात जोपर्यंत त्यांना यश मिळत नाही. जर आपल्यालाही यशस्वी व्हायचं असेल तर या साधूप्रमाणेच आपलं लक्ष पूर्णपणे आपल्या ध्येयावर केंद्रित करावं लागेल. जसा साधू नाचायचा आणि तोपर्यंत थांबत नसे जोपर्यंत पाऊस पडत नाही, तसंच आपल्यालाही चिकाटी, श्रद्धा आणि प्रयत्नांची सातत्यता ठेवावी लागेल.